नमस्कार. आज आपण एका खूप ओळखीच्या पण नेहमीच काहीतरी नवीन शिकवणाऱ्या गोष्टीवर बोलणार आहोत, ससा आणि कासव.
हो, ससा आणि कासव. सगळ्यांनाच माहिती आहे ही गोष्ट. लहानपणापासून ऐकतोय आपण.
अगदी. आणि आपल्याकडे याच गोष्टीवर आधारित एक उतारा आहे, ज्याचं शीर्षक आहे ससा आणि कासव, सातत्यच यशाची किल्ली.
शीर्षकच बरंच काही सांगून जाते की नाही? म्हणजे गोष्ट तीच, पण भर कशावर द्यायचा आहे हे स्पष्ट होतंय.
बरोबर. तर या उतार्याच्या मदतीने आपण जरा म्हणजे या गोष्टीत अजून खोलवर काय दडलंय ते पाहूया.
नक्कीच. म्हणजे नेहमीप्रमाणे बोध काय या पलीकडे जाऊन विचार करूया.
तर सुरुवात होते ती सशापासून, प्रचंड वेगवान.
हो, आणि तेवढाच काय म्हणतात त्याला, आत्मविश्वास नाही, अति आत्मविश्वास.
बरोबर. तो कासवाला नेहमी चिडवतो, त्याच्या हळू चालण्याची मजा उडवतो.
हो, इथेच उतारा म्हणतो की सुरुवातीचा वेग आणि आत्मविश्वास एका बाजूला आणि संयम दुसऱ्या बाजूला, हा संघर्ष आहे.
आणि ससा आपल्या वेगावर इतका विसमतो की
की त्याला वाटतं आपण सहज जिंकणार. कासवाची तर काही बातच नाही. मग ते ठरवतात शर्यत लावायची. ससा सुरुवातीला खूप म्हणजे खूप पुढे निघून जातो.
स्वाभाविक आहे, वेगच तेवढा असतो त्याचा.
पण मग खरी गंमत तर पुढे आहे.
काय होतं?
ससा काय करतो, मध्येच एका झाडाखाली विश्रांती घ्यायचं ठरवतो.
झोपतोच तो.
हो, कारण त्याला वाटतं अरे कासव किती मागे आहे, मी थोडा वेळ झोपलो तरी काय फरक पडणार आहे.
हीच तर चूक होते त्याची. उतारायला काय म्हणतो?
केवळ आळस?
नाही, उतारायला अति आत्मविश्वासामुळे आलेली शिथिलता आणि सातत्याचा अभाव असं म्हणतो. म्हणजे जिंकणं गृहीत धरलं त्याने.
आणि दुसरीकडे कासव?
कासव आपलं हळूहळू का होईना पण न थांबता पुढे चालत राहतं.
कुठेही लक्ष विचलित होऊ देत नाही. त्याचं लक्ष फक्त आणि फक्त अंतिम रेषेवर. कोण काय करतंय, ससा झोपलाय की जागा आहे, याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही.
म्हणजे संयम आणि सातत्य.
हो.
उतारा याच दोन गोष्टींवर भर देतो, बरोबर?
अगदी बरोबर. उतारा स्पष्ट सांगतो की कासव मंद गतीने पण सातत्याने आणि संयमाने पुढे जात राहिला.
आणि त्यामुळेच शेवटी काय होतं?
जे व्हायचं तेच होतं. ससा झोपून उठतो, बघतो तर कासव अंतिम रेषेजवळ पोहोचलेलं असतं.
आणि ससा धावत सुटतो पण.
उशीर झालेला असतो. हळू चालणारं पण सातत्य ठेवणारं कासव शर्यत जिंकतं.
काय जबरदस्त शिकवण आहे नाही उतारा याच निष्कर्ष.